नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणत्या मालिकेविषयी प्रोमो हवे आहेत ते आणि कोणत्या मालिकेचे तुम्हाला व्हिडिओ आवडतात. तर चला मग प्रोमोला सुरुवात करूया. तर घरोघरी मातीच्या चुली या प्रोमोला सुरुवातीलाच इकडे जज साहेब सर्व काही निकाल जाहीर क जाहीर करणारच, तेवढ्यातच तिथे सर्व काही वकील म्हणू लागतो, ऋषिकेशच्या विरोधातला वकील म्हणू लागतो. तर वकील म्हणू लागतात, आत्तापर्यंत जे पुरावे मिळाले त्याच्यावर एकच सिद्ध होते की नानासाहेब यांचा खून हा ऋषिकेश रणदिवे यांनी केला आहे. तर असं म्हणतच सर्वच जण खूप म्हणजे सर्वच जण ऋषिकेशकडे बघू लागतात. सर्वांनाच खूप भीती वाटते, कारण ऋषिकेशला हे ऋषिकेशला ऋषिकेशवर हे सर्व काही येईल म्हणून. पण मात्र पण तेवढ्यातच तिथे जानकी म्हणजेच आपल्या सर्वांची आवडती ही जानकी तिथे येते आणि म्हणू लागते, जज साहेब थांबा. आणि आत्तापर्यंत खोट्याने खऱ्याचे कपडे घालून खूप तमाशा मांडलेला आहे. आता प ख खोट्याचा पर्दाफाश करण्याची वेळ आलेली आहे. तर सर्वजण जानकीकडे बघत असतात, नेमकं जानकी म्हणणार तरी काय आहे आणि नेमकं जान जानकीकडे नेमका पुरावा आहे तरी काय. तर वकीलसुद्धा हे जानकीकडे बघू लागतात. पण मात्र ऐश्वर्याला ऐश्वर्याला एकदमच धक्का बसतो, कारण ऐश्वर्यालाही काही कळत नसतं नेमकं ही जानकी करणार तरी काय. नानासाहेब सु नानासाहेबांना जानकी ही घेऊन येणार हे कुणालाच माहिती नसतं. तर जानकी म्हणू लागते, मी अशा व्यक्तीला या कोर्टामध्ये पुरावा या कोर्टामध्ये हजर करीन, त्यामुळे या केसचं चित्रही बदलेल आणि पुरावा पुरा चित्रही बदलेल आणि या केसचा निकालसुद्धा सर्वच बदलेल. हे बघून ऐश्वर्या तर खूपच घाबरते, कारण ऐश्वर्याला काहीच कळत नसतं नेमकं काय झालं. पण ते ऐकून ऋषिकेशच्या ऋषिकेशच्या जीवात जीव येतो. पण इकडे कुणाला काहीच कळत नसतं नेमकं जानकी म्हणते तरी काय. तर जानकी नेमके कुणाला आणणार आणि कुणाला हे करणार. तर इकडे वकीलसुद्धा जानकीकडे रागानेच बघू लागतात. तर जज साहेब जज साहेब म्हणू लागतात, ठीक आहे आणा. तर लगेच जानकी ही नानासाहेबांना घेऊन ही कोर्टामध्ये आलेली असते. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि जानकी जानकीने हे सर्व काही कशाप्रकारे केलं हे बघायचं असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हाही माझा व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि तुम्हाला सर्वात जास्त व्हिडिओ कोणत्या मालिकेचे बघायला आवडतात तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही मालिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते, त्यामुळे या मा या मालिकेसाठी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.